प्रभाग क्रमांक 3 इथं नव्यानं करण्यात आलेल्या रस्त्याचा लोकार्पण सोहळा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते पार पडला.
प्रभाग क्रमांक 3 इथं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीतून शाहीर वस्ती इथं सचिन वाघमारे घर ते उदयमुखी देवी मंदिरापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम माजी नगरसेवक संजय कोळी यांच्या विशेष प्रयत्नातून करण्यात आलं. या रस्त्याचा लोकार्पण सोहळा नुकताच आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते पार पडला. यावेळी श्रीकांत कांबळे, सिद्धू गुब्याडकर, राजकुमार पाटील, संतोष शेटे, गणेश तुपसमुद्रे, राजू भिंगारे, राजाभाऊ गायकवाड, शिवानंद सावळगी यांच्यासह मान्यवर तसंच नागरिकांची उपस्थिती होती.
की आमच्याकडनं थोडं उशिरा झालं, पण उशिरा का होईना रस्ता यातल्या भागातनं जागृती मंदिरपासून ते उदयमुखी मंदिरापर्यंत आज झालेला आहे. पण आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आता कांबळे साहेबांनी म्हणले की समोरचा रस्ता फार दिवस झाला, जवळपास 5-6 महिने झालं त्या रस्त्याचं काम आहे, ड्रेनेजचं काम आहे. कांबळे साहेब, ड्रेनेज लाईन फार आत आहे आणि सगळीकडे काळी माती आहे, त्यामुळं फार सावकाशप्रमाणे कामं करावं लागते, त्यामुळे ते काम स्लो चाललं असेल. मी तरी आता अधिकाऱ्यांशी बोलून लवकरात लवकर काम संपवण्याचा प्रयत्न करेन.